नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपलं स्वागत. मी सुनीता शिंदे. जे पाहिले तेच दाखवणाऱ्या प्रखर ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजचा स्पेशल रिपोर्ट.
महावीर नागरी पतसंस्था कराडच्या संचालक मंडळाने बोगस कर्ज काढून समीर रमजान होंगळे यांना एकोणपन्नास लाख त्रेचाळीस हजार तीनशे अठरा रुपयाचा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस. महावीर नागरी पतसंस्था कराड येथून समीर रमजान होंगळे यांच्या नावाने पंधरा लाख ऐंशी हजार नऊशे एकाहत्तर रुपये बोगस कर्ज संचालकांनी काढले व त्यातील त्याची एकशे एकची नोटीस समीर होंगळे यांना आली. त्यानंतर प्रत्यक्ष कर्ज न काढता नोटीस चौकशीसाठी गेले असता हा प्रकार उघडकीस आला. यावर कोर्टात केस समीर होंगळे यांनी टाकली. त्याच्या निकालात महावीर नागरी पतसंस्थेच्या तेरा संचालक यांना दोषी कोर्टाने ठरवले आहे. त्यांच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे.
मी समीर रमजान होबळे दोन हजार चार साली महावीर पत पतसंस्थेतून तीन लाख रुपये कर्ज काढले होते व ते कर्ज मी दोन हजार दहा साली फेडले. दोन हजार अकरा साली मला पुन्हा एकशे एकची नोट आली, एकशे एकची नोटीस आली. यावर मी चौकशी केली तर मला हे कळाले की माझ्या नावावर बोगस कर्ज टाकण्यात आलेले आहे. बँकेने टाळाटाळ करत दोन हजार पंधरा साली पुन्हा माझ्या नावे एकोणपन्नास लाख रुपये कर्ज टाकले. मी ह्या गोष्टीची फिर्याद पोलीस स्टेशनमध्ये दिली, फिर्याद घेतली नाही. नंतर मी कोर्टामध्ये फौजदारी दाखल दा दाख दावा दाखल केला, त्याचा निकाल आला व ह्या सर्व संचालक मंडळाला आवी आरोपी धरण्यात आलेले आहे. तरी माध्यमांनी ही बातमी छापून माझी मदत करावी.